नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. तुम्ही सगळे कसे आहात? आशा करते सगळे मस्त आणि मजेत असतान. तर मी गेले होते दुकानामध्ये सामान आणायला आणि लगेच दादू आला माझ्याकडे पळत, मला आई आली आहे, आई आली आहे. तर बघा पंधरा वीस दिवस झाला आई तिकडंच राहिली, आली नव्हती. आज घरी आली आई. दादू आला माझ्याकडे, सांगितलं मला त्यांनी आई घरी आली म्हणून. तर म्हणलं चला पटकन येऊया, आईनं गावाकडून काय काय आणलंय बघू. मला दाखवते आता आई आली बघा. कधी आली? कधी आली?
सकाळी आली आठ वाजता.
सकाळी आली आठ वाजता. मला सा माहीत पण नाही काय नाही. दादू आला माझ्याकडं, मला म्हणलं आई आली घरी. मी दुकानात गेलेली, वापस आले. म्हणलं बघू तर आई आली का नाही. दादू खोटं बोलतोय, मला वाटलं दादू मजाकच करायला लागलाय. तिकडे गेली, दहा पंधरा दिवस राहिली आणि आता आली बघा. तुम्हाला तर मी व्हिडिओ टाकलाच होता, तुम्ही बघितलाच असं आई गावाला गेली होती. तर बघा आई आता आली. आता आईने काय माहिती गावाकडून काय काय आणलंय, तर आई सांगा ना आता काय काय आणलंय गावाकडून.
शेंगा आणल्या, पपई आणली, हरभऱ्याची भाजी आणली, बुंदी आणली.
हा, अरे बापरे, मग लय मोठं खायला आणलंय.
हा,
तुम्हाला दाखवते मी गावाकडून मम्मीनं काय काय आणलंय पाठीमागच्या कॅमेऱ्याने. आता तुम्ही युट्यूब फॅमिली, आईनं काय काय गावाकडून आणलंय मी तुम्हाला दाखवते. आता बघू. हे बघा, ही आहे हरभऱ्याची भाजी. तुम्हाला माहित असेल हरभऱ्याची भाजी.
चण्याची बुंदी काय
आणि हे बघा याच्यामध्ये तुरी आहे, सगळं दाखवते मी तुम्हाला. ही आहे डाळ, मुगाची डाळ आहे ही. आणि ही आहे बुंदी गावाकडची, माझ्या मावशीने घरी बनवली होती. मी थोडीच घेऊन आली आहे. आई म्हणली बघ अरे तुला आवडती का नाही.
किल्ले
ह्याच्यात आहे गावाकडचा चिवडा. आणि इथं बघू शकता तुम्ही वांगी. ही आम्हाला वांग्याची भाजी खूप आवडते आणि गावाकडचे वांगे किती छान आहेत बघा ना, एकदम मस्त छोटे छोटे. अशा वांग्याचीच भाजी खूप छान लागते. तर नक्कीच आपण भाजी पण बनवूया नंतर. आणि ही आहे तुरीची डाळ गावाकडची. ही आहे चिंच. चिंच प्रज्ञा बोलली होती मला चिंच खायची आहे म्हणून आईने बघा चिंच आणलेली आहे, बघू शकता तुम्ही.
ते पाकिट दाखव ना दोन,
हे बघा ही आहे चिंच.
ते पाकिट दोन पाकिट दाखव ना.
ह्या इथं आहेत शेंगा, भुईमुगाच्या शेंगा आहेत ह्या. तर घरून थोडं थोडं आणलंय मी सामान, म्हणलं बघू आता खातात का नाही लेकरं. आणि हे बघा हे ऊस आणलेत. ऊस कोणीच खात नाहीत, दोन तीनच आणलेले आहेत फक्त, ते प्रज्ञाच्या पप्पासाठी. आम्हाला तर आवडत नाही आणि पोरं पण खात नाही. तर अजून दाखवते मी शेव आणली गावाकडची. आणि हे आहे मसाला, हे आहे मसाला, अक्का मसाला. आणि ही आहे पपई. हे आहेत पापड. हे बघा पापड कशाचे आहेत ग?
तांदळाचं
तांदळाचे. मला तर आधी वाटलं तळलेलेच आहेत. हे हे आहेत पापड, थांबा जरा.
तांदळाचं तळायचं.
आणि हे आहेत गावाकडचे शेव. आता हे आपण शेव कधी खाल्ले नाहीत, बघू फोडून कसे लागते. तर हे दोन पाकिट शेवाचे आहेत. तर एवढं सामान आणलंय आईनी. तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय.
तर आता आपण दाखवू सगळं तुम्हाला जवळून. तर चला कॅमेरामॅन या इकडं. हे आहे तिथं पापड. हे कशाचे पापड आहेत मला कमेंट करून सांगा सगळ्यांनी. ही बघा इथं आहे चिंच.
अहो या पिल्लेला घ्या, पिल्लेला.
चिंच ही सगळ्यांना आवडते, खूप छान आहे.
हा
मी तर आणले आणले खाल्ली हिला थोडीशी.
या पिल्ले घ्या, पिल्ले.
आणि हे बघा इथं आहेत वांगी, छान अशी गावाकडले मस्त वांगी आहेत, लसलस आहेत. इथं आहे पपई गावाकडची, कच्ची अजून, हिला पिकायला थोडा टाइम लागल, बघू कधी पिकते तर. आणि हे बघा इथं आहे तुरीची डाळ. तुम्हाला खोलून दाखवते मी तुरीची डाळ, कारण आपल्या इकडची डाळ वेगळीच असते. ही आहे तुरीची डाळ. बघू आता मी बनवणार आहे डाळ भातच कसा लागतोय तो. आणि ही आहे मुगाची डाळ, हिला पण दाखवते मी सोडून. ही शिलटीवाली डाळ आहे का?
हम्म मुगाची
ही बघा हिरव्या मुगाची डाळ आहे ही.
अरे
आणि हे आहे इथं चिवडा, वापस गावाकडचा चिवडा, बाजार भरतो ना तिथला चिवडा आहे.
दे दे त्याच्यात त्याच्यात दे.
आणि जिलेबी पण आहे. सगळं सोड खोलून दाखवते मी तुम्हाला सगळं, नक्कीच कमेंट करून सांगा तुम्हाला कसं वाटतंय हे. हे बघा जिलेबी, ही गावाकडची जिलेबी आहे. इकडच्या आणि गावाकडच्या जिलेबीमध्ये खूप फरक आहे. आणि हे बाकीचं चिवडा पण गावाकडचाच आहे, बघू शकता इथं. ही इथं बुंदी
त्याच्यात काय आहे ह्याच्यात?
सोडून दाखवू का?
हे हे सोड.
आणि हे बघा इथं आहेत जे की तुम्हाला सगळ्यांनाच आवडतंय आणि आम्हाला पण खूप आवडतंय. हे बघा हे आहे तुरी.
अख्ख्या तुझ्या म्हणला.
आ, तुरी समज समजते त्यांना. हे आहे आखी तूर, त्याच्या घुगऱ्या एकदम मस्त लागतात छानपैकी. आणि ही आहे हरभऱ्याची भाजी. ह्या इथं आहेत भुईमुगाच्या शेंगा. तर एवढं सगळं आईने आणलेलं आहे. मी ही डाळच बनवणार आहे तुरीची. गावाकडची डाळ कशी लागते चव बघण्यासाठी मी डाळ भात बनवणार आहे आणि नंतर वांग्याची भाजी बनवणार आहे, कारण गावाकडचे वांगे खूप छान लागतात. तर तुम्हाला आपला आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आई बघा पंधरा दिवसाच्या नंतर आली घरी, मला माहित पण नव्हतं आली म्हणून दादू माझ्याकडे पळत आला, म्हणला मम्मी आई आली आई आली. मला वाटलं मजाकच करायला लागला. मग मी दुकानामध्येच राहिले, सामान तिकडेच सोडलं आणि लगेच आले
मी गेलते लात लातूरला गेलते मी, लातूरला.
लातूरला.
हा,
तुम्ही कोण कोण आपला लातूर मधून व्हिडिओ बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. माझी मम्मी गेली होती लातूरला.
आमचा तालुका अहमदपूर आहे, जिल्हा लातूर आहे.
तालुका अहमदपूर आहे, जिल्हा लातूर आहे, बरोबर का?
हा हा.
तुम्ही कुठून कुठून आपला व्हिडिओ बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपला व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.